लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या अशोका मार्ग परिसरात सोनसाखळी ओरबाडून चोर फरार झाल्याची धक्कादायक घटना घडली असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नाशिकमध्ये चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून याकडे पोलीस यंत्रणेचं दुर्लक्ष झालंय का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. नाशिक शहरात दिवसाढवळ्या चोरीच्या घटना वाढत असून अशोका मार्ग परिसरात असलेल्या शुभम अपार्टमेंटमध्ये सोनसाखळी चोरीची घटना घडली. सदर घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. अशोका मार्ग परिसरात असलेल्या शुभम अपार्टमेंटमध्ये एक महिला उभी असताना डोक्यात हेल्मेट आणि तोंडाला रुमाल बांधून आलेल्या भामट्याने जबरदस्तीने सोनसाखळी खेचून पलायन केले. सोनसाखळी खेचत असताना महिलेने आरडाओरडा केला, मात्र चोर फरार झाल्याचे सीसीटीव्हीत दिसत आहे. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून चोरट्यांचा मात्र सुळसुळाट वाढला आहे. चोरीच्या घटना या दिवसेंदिवस वाढत असून पोलिसांनी चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. चेतन चौधरी, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.